Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शिवराज्य समूहातर्फे नऱ्हे भागातील बचत गटातील महिलांसाठी व घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशन संस्था पुन्हा कार्यरत झाली आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष भूपेंद्र मोरे यांनी दिली आहे. आज नऱ्हे येथील भूपेंद्र मोरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये कष्टकरी गृहिणी यांची महिलांची बैठक आयोजित करण्यात आली. त्यावेळी स्वयंरोजगार संधीबाबत सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी बैठकीत मार्गदर्शन केले. यापूर्वी नऱ्हे व परिसरातील सर्व महिलांसाठी स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनने भरीव कामगिरी केली होती. त्याच उद्देशाने महिलांसाठी याही पुढे आपण कार्यरत राहून महिलांसाठी स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आपण कार्यरत राहणार असल्याचे मोरे यांनी यावेळी सांगितले. पुढील काळामध्ये स्वयंरोजगाराच्या भरपूर संधी स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत, त्यासाठी मी तुमच्या सोबत असेल असे आश्वासनही भूपेंद्र मोरे यांनी उपस्थित महिलांना दिले. यावेळी परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. भूपेंद्र मोरे यांनी महिलांच्या हक्कासाठी प्रश्नासाठी सातत्याने लढा दिला आहे, त्यामुळे यावेळी आमच्यासाठी ते नक्की चांगले काम देतील असा ठाम विश्वास उपस्थित महिला भगिनींनी यावेळी व्यक्त केला. यावेळी सोनाली नायर, वैशाली पवार, रश्मी जगताप, नलिनी पवार, विजेता गायकवाड, मीना शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. पुणे, लक्ष्मण साबळे.
गेले एक साधारणतः 18-19 साली एक स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशन म्हणून मी एक स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस, त्याच्यामध्ये 47 ते 48 प्रकारचे कोर्सेस मी अवेलेबल केले होते. त्याला कुठलंही शासकीय अनुदान नव्हतं. ज्या काही पार्लरचे कोर्सेस असतील, ज्याला 20,000 रुपये साधारणतः त्या पार्लरच्या कोर्सला खर्च येतो, तर ते एक अवघे 4-4.5 हजार रुपयामध्ये मी अवेलेबल करून देत होतो. चांगला रिस्पॉन्स होता. 1,500 महिलांनी त्यावेळेस प्रशिक्षण घेतलं. त्यापैकी 100हून अधिक महिला त्या कोर्सेसच्या वरती बाहेर व्यवसाय नोकरी करतायत आणि 50 महिलांनी माझ्याच आजूबाजूच्या भागांमध्ये स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. परंतु याच्यामध्ये शासकीय अनुदान कुठलं मिळत नव्हतं, महिलांना रस्ता मिळत नव्हता. अनेक महिला अशा प्रतिभावान आहेत की ज्यांना स्वतःचे प्रोडक्ट तयार करता येतात, बऱ्याच गोष्टी बनवता येतात, पण त्यांना मार्केट खुलं मिळत नाही. तर त्याच्यासाठी काही शासकीय योजना आहेत, त्या योजनांचा वापर करून त्यांना एक खुलं दालन मिळावं आणि एक आत्मनिर्भरता व्यवसायाबाबतची तयार व्हावी, याच्यासाठी आज एक मीटिंग आम्ही घेतली होती आमच्या महिलांची. तर आज आता या सगळ्या मीटिंग झाल्यानंतर पुढच्या एक 7-8 दिवसामध्ये आम्ही या गोष्टीचा पुन्हा शुभारंभ करतोय आणि स्वप्नपूर्ती महिला फाउंडेशन जे कोरोना काळामध्ये बंद करण्याची मला वेळ आली होती, ते पुन्हा दरवाजे आम्ही त्या गोष्टीसाठी उघडतोय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.